Kalyan महानगरपालिकेचा एक आदेश आहे, मटण आणि चिकनचे दुकानं बंद ठेवतील 15 ऑगस्टला, 14 तारखेच्या रात्रीपासून ते 15 तारखेच्या रात्रीपर्यंत. मग आता चिकन आणि मटण हे नॉनव्हेज आहे आणि म्हणून हा आदेश निघाला आहे असं म्हटलं जातं, पण मच्छी नॉनव्हेज आहे की नाही आहे असाही Kalyan महानगरपालिकेला प्रश्न पडला नाही. आणि काय झालं तर चिकन आणि मटनचे दुकान बंद आहेत आणि इथे बाजूला मच्छीचं दुकान सुरू आहे, म्हणजे मच्छी मार्केट सुरू आहे. त्या सगळ्या ताई मच्छी विक्री करतात. मस्त मोठी सुरमई इथे पाहायला मिळते. इथे क्रॅब्स पण आहेत, प्रॉन्स पण आहेत. आता मी कसं एवढं लांब कसं येऊ तुमच्याकडे? हे मच्छीचं दुकान सुरू आहे का तुमचं? मच्छीचं दुकान सुरू आहे?
हो का?
नाही, आता चिकन आणि मटन बंद ठेवायला सांगितलंय, तुम्हाला काय आदेश आले का असं काय?
ना, आम्हाला काय आदेश नाही आला.
चला बघा, मोठी कोळंबी आहे. कुठली कोळंबी आहे ही?
आमचं चालू असते, त्यांचं बंद असते दरवर्षी.
अच्छा, मग प्रत्येक वर्षी त्यांचं बंद असतं, आपलं सुरू असतं.
त्यांचं बंद चिकन मटन दोन्ही बंद असते.
तर नॉनव्हेज म्हणजे काय? हा,
आम्हाला नाही परमिशन. आमचं चालू असतं पहिल्यापासून.
अच्छा, आता मला प्रश्न पडलाय, खरं म्हणजे तुम्हालाही प्रश्न पडेल की मच्छी ही नॉनव्हेज मध्ये येते की नाही येते. तर असं आहे की महानगरपालिकेने 8 ऑगस्टला एक आदेश काढला होता Kalyan महानगरपालिकेने की 15 ऑगस्टच्या दिवशी मटण आणि चिकनचे शॉप बंद राहतील आणि म्हणजे कटिंगही होणार नाही आणि मांस विक्री होणार नाही.
चिकन मटन मध्ये बंद असते, लोक चालू.
तर हे मटनचं दुकान आहे, इथे आपण गोट पाहतोय, ते चिकनचं दुकान आहे, हे बंद आहे.
ते बंद आहे.
इकडे हा बंद आहे ना. हा, तर 1988 साली आदेश निघाला होता. त्या आदेशाचं पालन म्हणून Kalyan महानगरपालिकेने 8 तारखेला आदेश जारी केला. त्याच्यावर पत्रकार परिषद घेतली, एक प्रेस नोट काढली आणि एक बाईट जो आहे त्या अधिकाऱ्यांनी पब्लिश केला. तर त्यावरून एक गदारोळ सुरू झाला. त्यावर उद्धव ठाकरेंपासून, आदित्य ठाकरेंपासून, राज ठाकरेंपासून अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा व्यक्त केल्या की खाण्यापिण्यावर ही कसली बंदी आणू शकते. 15 ऑगस्ट जो आहे तो स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि आनंदाचा क्षण आहे आणि यावेळेला आम्ही चिकन मटन खायचं नाही का. तिकडे इम्तियाज जलील MIMचे नेते आहेत, ते सुद्धा असं म्हणतात की स्वातंत्र्य मिळालं पण आपण आता पुन्हा हुकुमशाहीकडे चाललोय का, पारतंत्र्यात चाललोय का, कारण चिकन आणि मटनचं दुकान बंद ठेवण्याचा आदेश निघाला. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नागपूर, Kalyan महानगरपालिका या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ही सगळा हा आदेश जो आहे तो तंतोतंत पाळला जातो. आता हे चिकनचं दुकान आहे आणि हे चिकनच्या दुकानामध्ये कामगार तिथे बसलेले आहेत आणि संपूर्ण दुकान जे आहे ते बंद आहे. आता या सगळ्या गोष्टींवर राज ठाकरे यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये उडी घेतली आणि ते म्हटलं की खाण्यापिण्याच्या याच्यावर तुम्ही बंदी कशाला आणता, आणि त्यांनी सरकारला सवाल विचारला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना त्यांनी असं म्हटलं की तुम्ही दुकानं सुरू ठेवा असं मी कार्यकर्त्यांना सांगितले, पण तरी सुद्धा ही काय दुकानं अजून सुरू नाही आहेत. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी Kalyan महानगरपालिकेच्या समोर आंदोलन केलं. हातामध्ये कोंबड्या होत्या. सचिन पोटे जो आहेत त्यांनी हे आंदोलन केलं. आज बंद आहे. तुमचं चिकनचं आहे की मटनचं दुकान आहे?
चिकनच्या दुकान आहे.
आज बंद आहे का?
आज 15 ऑगस्ट आहे, तो बंद आहे.
कशामुळे काय, म्हणजे महानगरपालिकेचा आदेश, नोटीस वगैरे मिळाली का तुम्हाला?
महानगरपालिकाच्या नोटीस आली होती, साईन घेऊन गेले.
हा.
हा,
आणि जर सुरू ठेवलं तर काय काय म्हटलं?
तो फाईन असतो या लायसन कॅन्सल करतो तो असा.
तर मी ऐकलं की फाईन बिन काय नाही, लायसन्स कॅन्सल.
हा, लायसन कॅन्सल करतो तो.
आता बाजूलाच तुमचं मच्छीचं दुकान आहे, ते व्हेज आहे की नॉन व्हेज आहे मच्छी?
तो तो तुम्हाला माहित असतो ना, व्हेज आहे का नॉन व्हेज आहे. आमचा चिकन तो नॉन व्हेज आहे तो बोलतो.
हा, आणि मच्छी
मच्छी व्हेज आहे.
व्हेज आहे? मच्छी व्हेज आहे म्हणताय.
मच्छी खराब होते म्हणून चालू ठेवायला लागतं.
अच्छा, असं आहे.
हा हा, तो आजच्या उद्या जरा झाले ना तर खराब होतो मच्छी, म्हणून ते मच्छी चालू ठेवतात.
हा, अच्छा, म्हणजे बघा, म्हणजे लॉजिक काय आहे, मच्छी खराब होते म्हणून ते सुरू ठेवायला सांगितलंय आणि मटन आणि चिकन हे कापल्यानंतर खराब होईल कदाचित, असं काहीतरी महानगरपालिका किंवा प्रशासन सरकार.
चिकन चिकन कसं कोंबड्या बिंबड्या जिवंत राहतात, मच्छीला बर्फ सुद्धा हे नाही.
हा, मग हे असा कसा नियम होऊ शकतो मग की ते नॉनव्हेज नाही ते सुरू राहणार?
मच्छी आता 2 दिवस झाले ना मच्छी ते खराब होतो, फेकायला लागतो.
अच्छा, चला, मग हे लॉजिक कदाचित अधिकाऱ्यांना पडलं असेल. अधिकाऱ्यांच्या डोक्यातून काय काय येईल कधी येईल काय सांगता येत नाही. पण या सगळ्या याच्यामध्ये एक चर्चा मात्र सुरू झाली की 15 ऑगस्ट हा आनंदाचा दिवस आहे, तर या दिवशी नॉनव्हेज का खायचं नाही? इम्तियाज जलील म्हणतात की आमच्या स्वातंत्र्याचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, मला बिर्याणी खायची आहे. आता इम्तियाज जलील यांना जर बिर्याणी खायची असेल तर ते खाऊ शकतात, पण बिर्याणीसाठी जर मटण लागलं किंवा चिकन लागलं तर ते 15 ऑगस्टच्या दिवशी कापू शकत नाही किंवा ते विकत घेऊ शकत नाही. विकत घेण्याला काही बंदी नाहीये, पण विकणाऱ्याचं जे लायसन आहे ते मात्र कॅन्सल होईल, असं मला जेवढं GR कळला किंवा आदेश कळला किंवा 1988चा GR कळला. पण जितेंद्र आव्हाड आज Kalyan मध्ये येणार आहेत, Kalyan मध्ये मटण खाणार आहेत, भोजन करणार आहेत. आम्ही सगळ्या पत्रकारांनी ती पार्टी करणार आहेत अशी बातमी चालवली होती. सुरुवातीला ते बोलले हा मी तिकडे जाऊन खाईल, तर ही पार्टीचंच होतं, सगळेजण मिळून खात असतील. पण आव्हाड यांचं म्हणणं आहे की मी आता पार्टी नाही करत आहे, मी खायला चाललो. आव्हाड यांचं बरोबर आहे, म्हणणं बरोबर आहे की ते खायला जात आहेत. पण एक सगळ्यात महत्त्वाचं की राज ठाकरेंनी सुद्धा म्हटलंय खाण्यापिण्यावर बंदी का आणली पाहिजे. तुम्हालाही प्रश्न पडला असेल, ज्याला मटण खायचं त्यांनी मटण खावं, ज्यांना व्हेज खायचं त्यांनी व्हेज खावं, ज्याला उपास धरायचा आहे त्यांनी उपास धरावा, पण आनंदाच्या दिवशी अशा प्रकारची कुठलीही बंदी घालणं हे मात्र योग्य नाही, असे अनेकांच्या भूमिकेतून स्पष्ट होत आहे. भाजप पक्षाचे प्रवक्ते असं म्हणतात की 1988 साली शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना हा आदेश निघाला. एक महिन्यानंतर सरकार त्यांचं मुख्यमंत्री पद गेलं आणि तो आदेश कायम राहिला आणि पुढे काँग्रेसच्या सरकारने हा नियम चालू ठेवला. पण आव्हाड यांनी हातात कागद घेऊन सांगितलं की 1988च्या नियमामध्ये जी मांसाहार विक्री यावर कुठल्याही प्रकारची बंदी नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता खरं तर यावर सगळ्या भूमिकेवर सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, कारण हा खूप सेन्सिटिव्ह मुद्दा आहे आणि या सगळ्या सेन्सिटिव्ह मुद्द्यामध्ये वातावरण जे आहे, म्हणजे आधीच धार्मिक द्वेषाचं वातावरण या देशामध्ये थोडंसं पुढे जात आहे, त्याच्यामध्ये खाण्यापिण्याचा वाद आहे, मराठी हिंदी असा वाद आहे, परत मराठी लोकांना Kalyan डोंबिवली इथे घरं मिळत नाही, मराठी लोकांना मुंबईत घरं मिळत नाही, असे अनेक प्रकारचे वाद सुरू असताना असा नवीन वाद होऊ नये यासाठी सरकारने किंवा सरकारच्या मंत्र्यांनी अशा प्रकारची भूमिका घेऊन हा GR जो नेमका काय हे सांगण्याचं काम करायला पाहिजे होतं, पण तसं काही झालं नाही. जो जुना GR होता तो लागू करण्यात आला, Kalyan महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तो लागू केला. आधी म्हटले आम्ही काहीतरी पर्याय काढतो, पण तसं काही निघालं नाही. पण Kalyanमधील मटनचे शॉप आणि चिकनचे शॉप बंद होते. 2000 खाटीक समाज आहे, 2000 खाटीक समाजाला हा रोजगाराचा जो प्रश्न आहे त्यांना निर्माण झाला होता. श्रावणमध्ये आधीच चिकन मटन कमी खातं म्हणून त्यांचा रोजगार होत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तरीसुद्धा Kalyanमधील लोकांच्या म्हणजे छाया टॉकीच्या मार्केटमध्ये नेमकी काय परिस्थिती हे जाणून घेण्याचा प्रयत्न मी केला. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.